नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहोत सोयगाव नगर पंचायत समोर. या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे त्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषण चालू आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. अद्यापर्यंत त्यांच्या उपोषणाकडे अधिकाऱ्यांकडे लक्ष दिलेलं नाही. आपण त्यांना या ठिकाणी विचारू, उपोषण उपोषणातल्या आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत?
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिक्रमण धारक हे आजपर्यंत नगरपंचायत यांनी व्यवहार करून त्यांनी ते अतिक्रमण काढलेलं नाही. स्मशानभूमी आम्हाला पूर्णपणे बांधून दिलेली नाही, बौद्धविहार बांधून दिलेलं नाही, सभागृह बांधून दिलेलं नाही, वाचनालय बांधून दिलेलं नाही, गटर नाल्या पेवर ब्लॉक नव्याने पुतळा उभारणी करून दिलेला नाही. त्या पुतळ्याची आज कायमस्वरूपी पावसाळी पाण्याने विटंबना होते. विटंबना का होते हे आम्ही सदर या नगरपंचायतला निवेदन देऊन आम्ही आजपर्यंत हे माझं तिसरं उपोषण आहे. दोन हजार सोळापासून माझा कागदोपत्री व्यवहार चालू आहे आणि हा कागदोपत्री व्यवहार दाबण्याचा आणि आमच्यावर दलित बौद्ध बांधवावरती अन्याय करणारा हा फक्त एकच व्यक्ती आहे, ही पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि नगरपंचायत आणि वरिष्ठ अधिकारी तहसीलदार मॅडम, काही अधिकारी जिल्हाधिकारी यांच्या काही कारणास्तव माझ्याकडं उपोषणस्थळी काही भेट आलेली नाही व माझी जुमानत आजपर्यंत घेतलेली नाही. माझ्या आमरण उपोषणाकडे आजपर्यंत पाठ फिरवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी फक्त आमच्यावरती अन्याय करणारा फक्त एकच एकमेव व्यक्ती आहे, जे आपले महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार. आणि जे काही आमचे सामाजिक कामे जे काही आहेत त्या आमच्या सामाजिक मागण्या आम्ही त्यांना दिलेल्या आहे, त्यांना निवेदनावाईज आम्ही संपूर्ण त्यांना माहिती पुरवलेली आहे. तरीही माझ्या आजपर्यंत माझ्या कुठलाही आमरण उपोषणकर्त्याचा व दलित बांधवाचा व दम दलित समाजाचा एक मी कार्यकर्ता असून मी लढा देत आहे व मला ते जीवे मारण्याची धमकी आजपर्यंत मला आलेली आहे, वारंवार येत आहे. आणि सोयगावमध्ये बबलू आजी म्हणून असा एक नावाचा व्यक्ती आहे की तो हे सोयगाव तालुक्याचा व सोयगाव शहराचा टेंडर हा चालवतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर यांनी आज मुख्य गटर नाला तोडून ठेवलेला आहे. तो जवळपास दीड महिन्यापासून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना हा पालकमंत्र्याचा माणूस अब्दुल सत्तार यांचा माणूस बबलू आजी, कदीर शाह, इम्रान शेख व नगरसेवक यांनी तो गटर नाल्या सहमतीनुसार यांची संगनमत होऊन व नगरपंचायत व तहसीलदार मॅडम यांची संगनमत होऊन यांनी ते गटर नाला तोडून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होऊ लागली. तरी हे पालकमंत्री याकडे बघून सुद्धा पाहायला तयार नाही. आज त्यांचा सोयगाव तालुक्यावर तालुक्यावरती दौरा होता. सोयगाव तालुक्यामध्ये ते येऊन शहरामध्ये त्यांनी अनेक वेळा भेटी दिल्यात, पण तरीही ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी जाऊन त्या घटनास्थळी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना का होते याकडे त्यांनी पाहणी सुद्धा केली नाही. एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.
अत्यंत गंभीर असा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर उपोषणकर्ते पगारे यांनी आरोप केलेला आहे आणि वास्तव आहे की या ठिकाणी नगरपंचायत त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांची जी माणसं आहे, आता त्यांनी नावाचा उल्लेख केला की बबलू हाजी, इम्रान शेख, काही अजून काही काय लोक आहेत. पगारे यांचं गेले जी मागणी काय आहे, मागणीचा सुद्धा या ठिकाणी विचार केलेला नाही. भविष्यात जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार नगरपंचायत, अब्दुल सत्तार, त्यांचे कार्यकर्ते व या ठिकाणी तहसीलदारही असतील, असं सुद्धा त्यांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजला माहिती देताना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
मला दहा.
गोरडे साहेब, या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून उपोषण चालू आहे. उपोषणाचा हा चौथा दिवस आहे. उपोषणकर्त्याची प्रकृती जवळपास व्यवस्थित नाही असं प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर आम्हाला कळालं. आ तुम्हाला काय वाटतं की उपोषण अजून चालावं का उपोषण सोडवणार आहात तुम्ही?
आम्ही संबंधित उपोषणकर्ते अंकुश पगारे यांना तेरा तारखेलाच आम्ही त्यांना पत्र दिले आपण त्या संदर्भामध्ये व आम्ही संदर्भीय आपल्या पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही करणार आहोत.
त्यांच्या ज्या काही विविध त्यांनी मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जे काही कामाचा संदर्भातला विषय आहे, घाणीच्या साम्राज्याचा विषय आहे, तो सुद्धा विषय त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये मांडलेला आहे. आणि विशेष म्हणजे की मंत्री अब्दुल सत्तार साहेबांवर त्यांनी सडेतोड आरोप केलेले आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा आरोप केले आहेत. त्या बाबतीत तुम्ही नगरपालिकेचे एक प्रमुख म्हणून तुम्ही काय त्या संदर्भात बोलाल, काय सांगाल?
नाही, आम्ही बाबासाहेब पुतळ्यांच्या डॉक्टर बाबासाहेबच्या पुतळ्याजवळ जे घाण वगैरे साचती त्या संदर्भात आमची टीम आणि सन्मान्य सदस्यांनी सर्वांनी पाहणी केली आणि त्यानुसार योग्य ते पावलं उचलून तिथलचे जे अतिक्रमण आहे अतिक्रमणधारकांना सुद्धा आम्ही वेळोवेळी नोटीस दिलेली आहे.
आणि आम्ही ते अतिक्रमण काढून सर्वे सदरील नाली दुरुस्त करून पाण्याची विल्हेवाट लावणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं आहे की ज्यांनी कोणी मला जीव मारण्याच्या धमक्या दिल्या किंवा कोणी नावं त्यांनी सांगितले की बबलू हाजी म्हणून, इम्रान शेख म्हणून, आता तुम्ही नगरपालिका प्रशासन चालवता, तुम्ही प्रमुख आहात, त्यांनी तो आरोप केलेला आहे, त्या आरोपाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हा विषय माझ्या संदर्भात नाही आहे. मी ज्या संदर्भात फक्त अतिक्रमण संदर्भात आहे आणि पाणी काढून देण्याच्या त्या संदर्भात कारवाई करणार आहोत.
उपोषण सोडणार की नाही सोडणार?
सोडणार. उपोषण त्यांना सांगू, वेळोवेळी पण कळवलं आम्ही त्यांना आणि त्यांना आम्ही शंभर टक्के त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्तता करण्याची कारवाई करू.
आज सोडणार का उपोषण?
हो.
ते नगरपंचायत सोयगाव मुख्याधिकारी गोरडे साहेब यांनी अंकुश पगारे यांच्या संदर्भात जे काही त्यांचं उपोषण चालू आहे आणि उपोषणासंदर्भात त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहे त्या मागण्या आम्ही ताबडतोब सोडवण्याचं त्यांना लेखी आश्वासन दिलेलं आहे. पहिला मुद्दा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर झालेलं अतिक्रमण हे सुद्धा सोडावं आणि आम्ही त्यांना आज त्यांच्याकडे जाऊ असं गोरडे साहेब यांनी या ठिकाणी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजला माहिती देताना सांगितलेली आहे. आणि अंकुश पगारे यांनी जो काही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर केलेला आरोप किंवा त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यावर केलेला आरोप, त्या आरोपाशी काही घेणे देणे नाही, त्याचा माझा काही संबंध नाही. नगरपालिका प्रशासक म्हणून माझी जबाबदारी त्यांनी केलेली जी काही तक्रार आहे, मागणी आहे, ते करणं माझं काम आहे असं या ठिकाणी माहिती.